तर चला मंडळी, आज आहे बुधवार, बुधवार स्पेशल बघा. आज मस्त कोशिंबीरसाठी कांदा आणि टॅमॅटो कट केलेला आहे आणि आपण याच्यामध्ये आता टाकूया गाजर. गाजर टाकले, आता टाकूया मिरची आणि थोडासा चाट मसाला. चाट मसाला टाकला, थोडासा काश्मीरी मसाला. आपला सॅलेड बनते मस्त छानपैकी बघा. आणि टाकूया मीठ थोडासा. चला मंडळी, मस्त आपला हलका फुलका सॅलेड रेडी झालेला आहे. सोबत लिंबू आणि याच्यासोबत खायचं आहे आपल्या, याच्यासोबत आहे बिर्याणी बघा, बुधवार स्पेशल. तर चला मंडळी, या खायला, बिर्याणी खायला या आहे. बघा कशी बिर्याणी बनवलेली आहे. चला बाय.